यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जेथे स्त्रीचा सन्मान होतो तेथेच देवता वास करतात, असं भारतीय स्मृतिकारांनी सांगितलं आहे. ही केवळ एक श्लोकातील ओळ नाही, तर भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव, नऊ रूप, नऊ तेजस्वी अध्याय आणि नऊ प्रेरणादायी कथा. या पर्वात आपण नवदुर्गांच्या दैदिप्यमान इतिहासाचा जागर करतो, जिथे प्रत्येक देवीचं रूप स्त्रीच्या विविध शक्तींचं प्रतीक आहे. करुणा, क्रोध, ज्ञान, रक्षण आणि परिवर्तन. आजचा हा जागर आहे तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा आणि तिच्या विजयाचा. पाहुयात जागर स्त्री शक्तीचा, नवरात्रीच्या नवदुर्गांचा दैदिप्यमान इतिहास.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, शिक्षणाच्या मशालीने अंधार दूर करणारी युगप्रवर्तक. स्त्री शिक्षित झाली तर संपूर्ण समाज शिक्षित होतो, या विचाराला आयुष्यभर जपणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचे कार्य म्हणजे भारतीय समाजाच्या नवजागरणाची पहिली किरणरेषा. महात्मा फुले यांच्यासोबत सावलीसारखी उभी राहून त्यांनी शिक्षण, स्त्री समानता आणि सामाजिक न्यायासाठी क्रांतीची मशाल पेटवली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस नायगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी झाला. वयाच्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. शिक्षणाची संधी नव्हती, पण ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात भिडेवाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई स्वतः पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. समाजाच्या विरोधाला न डगमगता त्यांनी शाळेत जाताना अंगावर फेकले जाणारे शेण, दगड सारे काही सहन केले. त्यांनी एक पोत साडी आणि पुस्तकांची पिशवी नेहमी बाळगली. साडीने चेहरा झाकून अपमान सहन करत पुस्तकांनी ज्ञानाचा प्रकाश त्यांनी पसरवला. विधवा महिलांसाठी आश्रयगृह सुरू केले. बालहत्या रोखण्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. अस्पृश्यता, जातीभेद, स्त्री भ्रूण हत्या यांच्या विरोधात ठाम भूमिका घेतली. अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेगच्या काळात रुग्णसेवा करताना त्यांना संसर्ग झाला आणि त्यांनी वीरमरण पत्करले. सावित्रीबाईंचा जन्मदिवस तीन जानेवारी बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या कवितांमधून स्त्रीच्या आत्मसन्मानाचा आवाज उमटतो. जगणं हेच शिक्षण आहे आणि शिक्षण हेच जगण्याची दिशा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शब्दांनी नव्हे कृतींनी पेटवली मशाल. अंधश्रद्धा अन्यायावर चालला भाल. पहिली शिक्षिका, पहिली क्रांतिकारी, स्त्री शिक्षणाची उभी केली शिस्तबद्ध वारी. वंचितांच्या हक्कासाठी झगडणारी, दगडांच्या वर्षावातही न डगमगणारी. तिच्या पावलांनी चालू लागली वाट, जिथे शिक्षण होतं स्वातंत्र्याचं गाठ. स्त्री शिक्षणाची पहाट फुलवणाऱ्या, अज्ञानाच्या अंधारात दीप लावणाऱ्या, दगडधोंड्याच्या वाटा चालत समानतेचा मंत्र जपणाऱ्या savitribaifule म्हणजे क्रांतीची ज्योत. तिच्या तेजाने आजही उजळतो प्रत्येक कोपरा. तुमच्या कार्यास, त्यागास आणि धैर्यास मनःपूर्वक वंदन. savitribaifule यांना सादर प्रणाम. दगडधोंड्याच्या वाटा चालत, अंधश्रद्धेच्या काळोखात शिक्षणाचा दीप लावणारी ती होती सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. पहिली शिक्षिका, पहिली स्त्री क्रांतिकारी, जिने स्त्री शिक्षणाचा पाया घातला आणि हजारो जीवांना उजेड दिला. आज तिच्या पावलांवर चालताना आपण फक्त इतिहास आठवत नाही, तर प्रेरणा घेतो, दिशा शोधतो. सावित्रीबाई, तुमच्या त्यागाला, धैर्याला आणि विचारांना मनःपूर्वक सादर प्रणाम. धन्यवाद.